चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा. आलेल्या मान्यवरांचं ज्यांनी स्वागत केलं, पण आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपली ओळख स्वतंत्र निर्माण केली. काही माणसं चाकोरीत राहून काम करतात, तर काही माणसं चाकोरीच्या बाहेर राहून काम करतात. समाजातील अनाथ अनाथांना जवळ करणं, मायेच्या आपुलकीच्या नात्यानं जवळ करणारी माणसं विरळ असतात. आज कल्याण डोंबिवलीमध्ये अशा अनाथांना आश्रय देणारे आणि जी मुलं आज उच्च पदस्थ आहेत पण आईवडिलांची सेवा करता येत नाही त्या मुलांना, त्या आईवडिलांनाच आपल्या भावनेनं, आपुलकीच्या भावनेनं आणि प्रेमाच्या नात्यानं जवळ करणारा डी एम सी टी अर्थात डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टचे आदरणीय संचालक आणि वैभववाडी तालुका सांगुळवाडी गावचे सुपुत्र, डॉक्टर मित्र मासिकाचे संपादक, डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि विविध सन्मानाने या ठिकाणी ज्यांचा सन्मान झाला ते डॉक्टर रवींद्र जाधव यांना एकदा आपण मानवंदना देऊया, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करूया आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं मानपत्र या ठिकाणी स्नेहल तांबे सादर करत आहे.
अपरांत भूषण डॉक्टर रवींद्र रघुनाथ जाधव. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात सांगुळवाडी या गावी दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तर रोजी आपला जन्म झाला. संस्कारक्षम वयात मातृछत्र हरवल्यानं आलेल्या पोरकेपणात परिस्थितीशी झगडत झुंजत आपला जीवन प्रवास सुरू झाला. आपली जिद्द आणि बहीण निर्मलाने उपसलेल्या अपार कष्टातून आजच्या डॉक्टर रवींद्र रघुनाथ जाधव या सेवाभावी व्यक्तिमत्वाची जडणघडण झाली आहे. S M junior college Kankavli येथून वैद्यकीय शिक्षणासाठी आवश्यक ती गुणवत्ता प्राप्त करून बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर मुंबईत वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करताना आपणास गरिबीमुळे अनेक अडचणी आल्या. त्या अडचणींवर मात करून शेवटी मुंबईच्या शासकीय पोदार आयुर्वेदिक महाविद्यालयातून वैद्यकीय शिक्षण आपण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. विद्यार्थी दशेत अनेक आंदोलनातील सक्रिय सहभागानं आपल्यात विद्यमान असलेल्या सामाजिक बांधिलकीच्या भावनेचा परिचय झाला होताच, परंतु वैद्यकीय पेशा स्वीकारल्यानंतर आपण सुरू केलेल्या कामांना प्राप्त झालेलं आजचं मिशनरी स्वरूप पाहून आम्हा अपरांतवासियांचा ऊर अभिमानाने भरून येतो.
कल्याण पूर्वेला चक्कीनाका परिसरात आपल्या डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्ट अर्थात डी एम सी टी संस्थेच्या वतीनं सुरू असलेला संविधान मोफत दवाखाना, अनाथ निराधार विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, घरच्यांना सांभाळण्यास कठीण झालेल्या वृद्धांसाठी वृद्धाश्रम, रस्त्यावर बेवारस पडलेल्यांसाठी अनाथाश्रम इतकंच नव्हे तर रस्त्यावर बेवारस अवस्थेत पडलेल्या प्रेतांचे अंत्यसंस्कार इत्यादी सुरू असलेली मानवसेवेची विविध उदाहरणे आपल्या या मिशनरी कार्याची महती पटवतात. महिला सशक्तीकरणाचे विश उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपल्या डी एम सी टी संस्थेच्या वतीनं सुरू केलेले डॉक्टर मित्र पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, जिजाऊ महिला बचत गट, रमाई महिला बचत गट, patient care job dot com company इत्यादी उपक्रमही आपल्यातील सामाजिक जाणीवेची साक्ष पटवतात. जनमानसात संविधानिक मूल्ये रुजवण्यासाठी संविधान सैनिक संघाची स्थापना करून आम्ही संविधान सैनिक हे अभियान आपण राबवित आहात. यातून नजीकच्या काळात संविधान विरोधी शक्तींशी मुकाबला अटळ असल्याची आपली भविष्यवेधी जाणीव दृग्गोचर होते. आपल्या या मानवसेवेच्या कार्यात आपली डॉक्टर पत्नी सुरेखा यांचंही योगदानही तितकंच मोलाचं आहे. अत्यंत अभावग्रस्त परिस्थितीत उच्च शिक्षण घेऊन संपादन केलेल्या नावलौकिक नव्या पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल. म्हणूनच आपण करीत असलेल्या मानवसेवेची आणि द्रष्टेपणाची दखल घेऊन अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या वतीनं आम्ही आपणास सन्मानित करण्याचा निर्णय घेतला आहे. अपरांतातील सातही जिल्ह्यातील साहित्यिक प्रज्ञावंतांच्या उपस्थितीत कणकवली येथे संपन्न होत असलेल्या दुसऱ्या सम्यक साहित्य कला संगीतीच्या निमित्तानं आपणास अपरांत भूषण पुरस्काराने गौरवान्वित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. धन्यवाद.
रवी पवार यांच्या हस्ते डॉक्टर सुरेखा आणि डॉक्टर रवींद्र यांच्या पुढील सामाजिक कार्याला एकदा जोरदार टाळ्याने आपण सदिच्छा देऊया. एक वेगळं काम, रस्त्यावरच्या निराधारांना आणि गरजवंतांना मायेचा आधार देणारे. एखादा एखादी व्यक्ती निराधार होऊन रस्त्यावरती फिरत असेल आणि डॉक्टर रवींद्र जाधव यांच्या दृष्टिक्षेपात आली असेल तर त्यांना आपल्या या आश्रमामध्ये आणून सर्व सोयी आणि सुविधा देणारे डॉक्टर रवींद्र जाधव, असं वेगळं काम समाजाला प्रेरणा देणारे डॉक्टर रवींद्र जाधव यांच्या ह्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याला मानाचा मुजरा. आज दुसऱ्या सम्यक साहित्य, कारण डॉक्टर रवींद्र जाधव, डॉक्टर सुरेखा जाधव मॅडम यांची प्रेरणा नव्या पिढीला मिळेल, नव्या कार्यकर्त्यांना मिळेल आणि नक्कीच आपण.
परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज जे महापुरुष आहेत त्या सर्वांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आणि म्हणजे माझे बोलताना सुद्धा काही शब्द जड जाते, त्याचं कारण असं आहे की मला एवढा आनंद झाला आहे की अपरांत भूषण ही साधी साधं भूषण नाही आहे, कारण मला अनेक अवॉर्ड्स मिळाले, परंतु ज्या मायभूमी मातीमध्ये त्याचा सुगंध वेगळा असतो. तर मी जे स्वागताध्यक्षपर भाषण लिहिलेलं आहे, म्हणजे विचारांची इकडे तिकडे धावपळ नको व्हायला म्हणून ते सरळ वाचून दाखवतो आणि त्याच्यातूनच माझं मनोगत प्लस माझी जी काही विचारधारा आहे किंवा विचारसरणी आहे, नेमकं मला काय नेमकं करायचं आहे ते तुम्हाला आयडिया येईल. मी डॉक्टर रवींद्र जाधव, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली या तालुक्यात आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा नाट्यगृह कणकवली येथे अपरांत साहित्य कला प्रबोधिनी यांनी आयोजित केलेल्या दुसऱ्या अपरांत सम्यक कला संगतीचे स्वागताध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचे मी प्रथम स्वागत करतो. चला तर सर्वप्रथम आमच्या समतावादी, संविधानवादी, मानवतावादी, लोकशाहीवादी महापुरुषांना त्रिवार अभिवादन करूया. या ठिकाणी अनेक संविधानवादी मित्र उपस्थित आहेत. यात अपरांत सम्यक कला संगतीच्या अध्यक्षा उर्मिला पवार, उद्घाटक मोहनदास नैमिषराय, प्रबोधिनीचे अध्यक्ष विद्वान व ज्येष्ठ साहित्यिक माननीय जवी पवार, कार्याध्यक्ष माननीय प्राध्यापक आनंद देवडेकर, सरचिटणीस सुनील हेतकर, संदेश पवार, कोषाध्यक्ष दीपक पवार, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, कार्याध्यक्ष इंजिनियर अनिल जाधव, सरचिटणीस राजेश कदम, कोश कोषाध्यक्ष जनीकुमार या सर्वांचे मी स्वागत करतो. तसेच लेखक, विचारवंत, पत्रकार, कवी, कथाकार, नाटककार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते ही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माझ्या संविधान सैनिक संघाचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख सुभाष कांबळे, सचिव किशोर कांबळे बावडेकर, खजिनदार अंकुश कांबळे, तसेच येथे जमलेले माझे बहीण, भाऊ, आई बाबा, सिनियर सिटीजन्स, होतकरू तरुण, व्यावसायिक, विद्यार्थी, मुले, सरकारी कामगार, शेतकरी, मजूर, श्रमिक उपस्थित आहेत. या सर्वांचे मी खूप खूप स्वागत करतो आणि आभार मानतो. इथे उपस्थित असलेले विद्वान साहित्यिक मित्र सामाजिक क्रांतीसाठी अनेक सम्यक सत्य विचारांची पेरणी करणार आहेत. जीवन बदलवून टाकणारे त्यांचे हे विचार तुम्ही ग्रहण करावेत अशी मला अपेक्षा आहे. माझ्या बाबतीत ज्या महापुरुषामुळे मला शिक्षणासाठी वसतिगृह मिळाले, उपाशी तापाशी या लेकराला अन्न मिळालं, पडवीत राहणाऱ्या एका गरीब पोराला अभ्यासासाठी निवारा मिळाला, शिक्षणाची संधी मिळाली, स्कॉलरशिप मिळाल्या, वह्या पुस्तके मिळाली, ज्यामुळे मी आजही जिवंत आहे. मी डॉक्टर झालो, मला डॉक्टर पत्नी मिळाली. माझ्या भाकरीवर ज्याची सही आहे ते माझे वैचारिक बाप, प्रेरणास्रोत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांना मी त्रिवार अभिवादन करतो. लहानपणीच आई वडील वारल्यानंतर जगण्याची उमेदच नव्हती. घरात अठरा विश्व दारिद्र्य होते तरी मी जगलो. मला समाजात आत्मसन्मान मिळवून दिला तो माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून मी माझे सारे जीवन, प्रॉपर्टी, पैसा, नेम फेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावर अर्पण करून टाकले आहे. हे लेकरू बाबांच्या सामाजिक कार्यासाठी मी दान केले आहे. विद्यार्थी जीवनापासूनच मी सामाजिक आंदोलनात सहभागी होतो. या कणकवली शहरात जिल्हा परिषदेचे समाज कल्याण विभागाचे गोपुरी विद्यार्थी वसतिगृह आहे, जिथे मी राहून S M junior college Kankavli येथे अकरावी आणि बारावी सायन्सचे शिक्षण पूर्ण केलं. त्यावेळी ऑगस्ट महिना उजाडला तरी आम्हा पोरांना पुस्तके आणि वह्या मिळाल्या नव्हत्या. वैतागून आम्ही विद्यार्थी आमरण उपोषणाला बसलो होतो. दुपारी दोन वाजता समाज कल्याण अधिकारी आले आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनांवरून आम्ही उपोषण मागे घेतलं. आजही मी तसाच आंदोलनकारी आहे. भावानो, आजपर्यंतचा माझा जीवन संघर्ष इतिहास अगदी प्रामाणिक राहिला आहे. मुंबईमध्ये या अनाथ लेकराला संजय भिकाजी जाधव, बी एस जाधव, अशोक जाधव, भगवान कांबळे मामा, माझी गंगू मावशी, बहीण लता जाधव यांचा आधार मिळाला, प्रेम मिळाले. यांच्या आधाराने आणि सरकारी वसतिगृहामुळे माझे वैद्यकीय शिक्षण मी पूर्ण केले. मुंबईत देखील मी विद्यार्थी नेता होतो आणि स्वतःसह गोरगरीब विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी मी आंदोलने केली. मित्रांनो, माझे वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्ही सारे विद्यार्थी आपापल्या मार्गाने निघून गेलो. मी कॉलेजमधून बाहेर पडताना माझ्यासोबत सामाजिक कार्य कर कार्यास साथ देणारी, माझी जीवनसाथी बनू इच्छिणारी माझी मैत्रीण डॉक्टर सुरेखाला म्हणालो, नको ग माझ्यासोबत हे स्वप्न रंगवू, कारण मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक कार्यासाठी जीवन समर्पित करायचे. मी उद्या तुला वेळ नाही दिला तर तुझ्याने माझे भांडण होईल. गोरगरीब अनाथ निराधारांना मी घरी आणले तर उगीच तुझा मनस्ताप होईल, त्यापेक्षा मला एकटंच राहू दे. पण ती म्हणाली, नाही, आपण सोबत राहून काम करूया. आणि काय सांगू, ही माय माऊली गेली तीस वर्ष सावलीसारखी माझ्या सामाजिक कार्यासोबत चालत आहे. या ठिकाणी मी तिचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो. तिच्या संदर्भात एक गोष्ट सांगावीशी वाटते. एक रस्त्यावर टाकून दिलेला एच I V एड्सचा मरणासन्न झालेला मुलगा मी घरी घेऊन आलो. म्हटलं, पाहावे समाज कार्य परीक्षेत डॉक्टर सुरेखा पास होते का? तर तिने त्याचा तिरस्कार केला नाही, ती पास झाली. त्या अनाथ लेकराला जीवनदान दिले, त्याला आम्ही आधार दिला, लहानाचं मोठं केलं, परंतु दुर्दैव तो कोरोनामध्ये वारला. आता माझ्या घरी ख्रिश्चन समाजाचा एक बारा वर्षाचा मुलगा आहे. तो एक वर्षाचा असताना त्याला आम्ही घरी आणला होता. त्याच्या आई वडिलांचे अपघाती निधन झाले होते, त्याचे कोणीच नव्हते. तर दुसरी एका दुसरी आम्हाला एक लेक मिळाली, ती मराठा समाजाची. आता ती दहावीला आहे. तिचे वडील अपघातात वारले तर आईने जाळून घेऊन आयुष्य संपवलं होतं. या लेकरांशी आम्ही कधीच भेदभाव केला नाही. आपल्या सख्या मुलांप्रमाणेच जास्त प्रेम या लेकरांना मिळतं. सध्या माझ्या मुलांच्या वसतिगृहामध्ये चाळीस निराधार मुले आहेत. त्यांच्यासाठी आम्ही दोघेही मम्मी पप्पा आहोत. मला आशा आहे की आमच्या संस्कारातून वाढलेली हीच मुले आमच्या निराधारांना आधार देण्याचं हे मिशन पुढे चालू ठेवतील.
आम्ही दोघेही स्वतःला फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे प्रामाणिक लेकरे समजतो आणि सामाजिक कार्यात लीन आहोत. तुमच्यासारख्या सामाजिक जीवनाचं साहित्य लिहिणाऱ्या कोकणातील साहित्यिक मित्रांनी प्रत्यक्ष साहित्यिक मूल्ये जगणाऱ्या व्यक्तीला म्हणजे माझ्यासारख्या एका समाजसेवकाला या साहित्य संगतीत बसून स्वागताध्यक्ष म्हणून जो मान सन्मान दिला तो खऱ्या अर्थाने मानवी जीवनमूल्यांचा गौरव आहे असे मी मानतो. आपल्या विचारांची ही साहित्यिक संगती पाहून मी भारावून गेलोय. आपल्या या कार्याचे कौतुक करायला माझ्याकडे शब्द अपुरे आहेत, तरी मी माझ्या हृदयातील शब्द फुलांचा पुष्पगुच्छ देऊन सर्व साहित्यिक मित्रांचे आणि उपस्थित साहित्यप्रेमींचे आभार व्यक्त करतो. उपस्थित साऱ्यांचे स्वागत करतो आणि नियोजनकर्त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थाने या साहित्य संगतीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवी जीवन मूल्यांचा संदेशावर चर्चा होणार आहे, सुसंवाद होणार आहे आणि त्यातूनच विचार ज्योती प्रज्वलित होतील. त्या ज्योती घेऊन येथील उपस्थित प्रबुद्ध जन अंधारात सापडणाऱ्या अनेक विचार ज्योतींना नव्याने ऊर्जा देतील. त्यामुळे स्वतःच्या जीवनाबरोबर सामाजिक जीवनात देखील हा क्रांतीचा प्रकाश आणि दाही दिशांनी सद्धम्म उजळून निघेल अशी मला आशा आहे. मित्रांनो, आजही या जगात मानवी मूल्यांची हेळसांड होताना दिसते. सामाजिक वेळ झाला तर मला सांगा, नाहीतर मी आपला बोलत जाईल आणि आपला टाईम नाही. मित्रांनो, आजही या सामाजिक याही जगात मानवी मूल्यांची हेळसांड होताना दिसते. सामाजिक मूल्ये रसातळाला गेलेली आहेत, नातीगोती वृक्ष झाली आहेत, माणसे एकमेकांपासून दूर जात आहेत, कर्तव्य भावना नकोशी झालेली आहे, भ्रष्ट स्वार्थी लोक आपल्या आसपास वावरताना दिसतात. अशा वेळी अपरांत साहित्य संगतीने माझ्यासारख्या समाजसेवकाला खूप मोठा सन्मान दिला आहे. त्याचे वेगवेगळे अर्थ त्यांना अभिप्रेत असावे असं मला वाटतं. माझ्या नजरेत ही अपरांत सम्यक साहित्य कला संगती एक सामाजिक क्रांतीसाठी वैचारिक भूक भागवणारी अनोखी साहित्य संगती आहे. या संगतीतून टेकिंग होम मेसेज म्हणजे घरी घेऊन जाण्यासाठी जर कोणता विचार असेल तर तो माझ्या अंदाजाने असा असावा: माणुसकी हा धर्म मानून तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्वांवर चालता येते. त्यासाठी धार्मिक उन्मादाची माजवण्याची गरज नाही आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकल बुद्धिझम प्रत्येकाने उतरवला, आपल्या जीवनात उतरवला तर सामाजिक क्रांतीसाठी वेगळी प्रयत्न करण्याची गरज उरत नाही. असा संदेश असेल तर तो नक्कीच सर्वदूर पसरावा असे मला वाटते. मित्रांनो, स्वतःचे जीवन जगताना सामाजिक भान विसरलेले अनेक लोक आजूबाजूला दिसतील आणि सामाजिक प्रश्नाकडे म्हणा किंवा देशात काय राजनीती खेळली जाते म्हणा याकडे त्यांना ढुंकूनही पाहण्याची गरज वाटत नाही. अशा तोऱ्यात वावरताना दिसतात. त्यांना प्राप्त झालेले आजचे सुख, शांती, समाधान, सुरक्षितता दीर्घकाळ टिकवण्यासाठी त्यांच्यापुढे काय प्रयत्न होतात असा जर प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर नकारात्मक येते. तुम्हाला मिळालेले सुख त्यांच्या त्यागामुळे प्राप्त झाले ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि असे अनेक महापुरुष आहेत ज्यांच्या योगदानाविषयी आपल्याला माहिती नाही. या देशाच्या आम्ही शोषित वंचित नागरिक या महापुरुषांच्या जीवन संघर्षातील अर्थ समजून घेतो का, असा माझा प्रश्न आहे. आपण सामाजिक न्यायासाठी संघर्ष करणाऱ्या आंदोलनात सहभागी होत नाही, शिकलो पण संघटित होत नाही, शिकून शहाणपण यायला हवे होते तेही येत नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागातून आपल्याला मिळालेली चांगली नोकरी, चांगला पगार मिळाला तरी सामाजिक आर्थिक योगदान देण्याची आमची नियत नाही आहे. आम्हाला शाळा कॉलेजेस उभारता आले नाही, सहकारी बँका, सहकारी तत्वावर बँका, कंपन्या, ट्रस्ट, हॉस्पिटल, व्यवसाय आदी यंत्रणा उभारता आल्या नाही. त्यामुळे तुमचे आमचे सुख उद्या टिकणार कसे, असा माझा प्रश्न आहे. त्याची उत्तरे आपल्याला शोधावी लागतील आणि त्यावर आत्मपरीक्षण करून स्वतःमध्ये काही बदल घडवता येईल का हेही आपल्याला पाहायला हवे असे मला वाटते. त्यानंतर मी म्हणेन, आम्ही शिकलेले स्थिर स्थावर झालेले लोक, चालेल चालेल, तर हे पुस्तक आहे आणि हे तुम्हाला वाचायला मिळेल आणि या ठिकाणी वेळ होईल आणि म्हणून मी माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी छोटका थांबवतो. मला ऐकून घेतला त्याबद्दल आभारी आणि जो भूषण पुरस्कार दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. Thank you. जय भीम, जय संविधान.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.